दिंडोरी लोकसभा मतदारसंघात भाजपाचे माजी खासदार हरिचंद्र चव्हाण यांनी आज बंडखोरी करत उमेदवारी अर्ज दाखल केलाय परशुराम सायखेडकर नाट्यगृह येथे प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला कार्यकर्त्यांचा आग्रह व जनरेट्यामुळे उमेदवारी केल्याचं हरिचंद्र चव्हाण यांनी सांगितलं माहितीच नव्हते परंतु जेव्हा लोकांनी प्रचंड भाजपाला विरोध केला आणि मग मतदारसंघातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी सगळ्या पक्षाच्या बिजबीच्या मिचे लोकांनी आग्रह केला की कुठल्याही परिस्थिती तुम्हाला धंडुरी लोकसभेमध्ये उभं राहावं लागेल आणि मग मी सगळ्या मतदारसंघ सगळ्या माझ्या हिताचिन्ह मित्र सगळ्या पक्षाच्या प्रमुख लोकांशी चर्चा केली आणि मग मी त्यांना सांगितलं तुम्ही सांगत असाल तुम्ही शंभर टक्के फॉर्म भरणार आणि म्हणून सगळ्या लोकांचा आग्रह असतो आज मी अपक्ष मतदारसंघ फॉर्म भरत आहे सुंदरी मतदार संघातल्या मतदारांना काय आवाहन करायला तुम्हाला निवडून देण्यासाठी खरं म्हणजे तीन पंचवर्ष दोन हजार चार नऊ आणि चौदा माझ्यावर पहिलं मालक मतदार नंतर जनवारी मतदार प्रचंड लोकांनी माझ्यावर सगळ्या जनते आणि मी सुद्धा जनतेवर जेवढंच प्रेम दिलं मला फोन करणार माणूस तो कुठल्या पक्षाचा आहे कोणत्या जातीचा आहे कोणता जात नेहमी कसे बघितले त्यांनी फोन केला ज्यांनी माझ्याकडून कामाची अपेक्षा केली त्या प्रत्येकाला के मी मदत करण्यासाठी दिल्लीमध्ये सुद्धा माझा दिवस सदैव सगळ्यांसाठी खुलं होतो आणि म्हणून मी दिंडोरी मतदारसंघात तमाम तमाम मतदार मी विनंती करतो आवान करतो तुमचा आशीर्वाद आशील तुमचा सतीच्छा असेल तर पुन्हा येता धन्यवाद मतार सर आपले शिवाखंड सर यशेचपणे मला राहणार आहे आपण मला आशीर्वाद हे विनंती परशुराम सायखडकर नाट्यगृह येथील बैठकीस अखिल भारतीय आदिवासी बचाव संघटनाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक अशोक बागून आर पी आय जिल्हा अध्यक्ष विनोद जाधव जिल्हा परिषदेचे माजी सभापती पोपटराव अहिरे भाजपाचे देवळा येथील पवन अहिरराव माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत वाघ भाजपा सुरगाणा दिंडोरीचे माजी तालुका अध्यक्ष संजूबाबा कावळे लक्ष्मण जाधव माजी जिल्हा परिषद सदस्या सौ कलावती चव्हाण वैभव कावळे हनुमंत सानप आनंद गावित माजी भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष समीर चव्हाण बापू पाटील विनायक खालकर संजय कानडे यांच्यासह सुरगाणा कळवण दिंडोरी पेठ देवळा चांदवड येवला नांदगाव मनमाड निफाड तालुक्यातील असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते विठ्ठल भाडमुखे न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र लाईव्ह नाशिक